भारतात भाषिक राज्य होऊन बरीच वर्ष होऊन गेली. महाराष्ट्र हा एक भाषिक प्रांत होऊन 50 वर्षाच्या वर होत आली, तरी पण अजूनही महाराष्ट्राचा जो राज्यकारभार आहे हा इंग्रजी भाषेतच चालतो. ज्यासाठी एक भाषिक राज्य नेमले, हा हेतू कधी साध्य होणार आहे कुणास ठाऊक. परकीय इंग्रज साहेबाला 150 वर्ष लढवून समुद्रापार घालवलं, पण साहेबांची जी भाषा बोकांडी बसली ती अजून कुणीच दूर केली नाही. अजूनही एतदेशीय साहेब इंग्रजीतच बोलतात. ज्याला चांगली इंग्रजी येतो त्याला प्रतिष्ठा मिळतो आणि ज्याला इंग्रजी येत नाही किंवा बोलताच येत नाही त्याला गावंढळ समजला जातो. महाराजांचा राज्यकारभार हा फारसी भाषेमध्ये होता, मुख्यतः तो फारसी भाषेमध्येच होता. पण त्या काळात रयतेला फारसी भाषा येतच नव्हती, म्हणून आपला जो स्वराज्य आहे त्यांना आपलंसं वाटत नव्हतं. तेव्हा महाराजांनी एक कल्पना केली, एक भाषा कोश तयार केला आणि सगळा राज्यकारभार हा मराठी भाषेत केला. तेव्हा रयतेला वाटू लागलं की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य हे आपलं राज्य आहे, असं त्यांना वाटू लागलं. जय शिवराय.